इंडियन प्रीमियर लीग 2024मध्ये रविवारी गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यात एक अतिशय रोमांचक सामना खेळला गेला. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर झालेल्या या सामन्यात शुभमन गिलच्या नेतृत्वाखालील गुजरात संघाने 6 धावांनी विजय मिळवला. पण या सामन्यात अशा अनेक घटना घडल्या ज्यांनी सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली. सगळ्यात आधी सामन्याच्या पहिल्या डावात एक कुत्रा मैदानात घुसला, त्यामुळे सामना काही काळ थांबवावा लागला होता. हा कुत्रा मैदानात आला, यामुळे HardikPandya गोंधळलेला दिसला. त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. एका व्हिडिओमध्ये पांड्या हास्यास्पद पद्धतीने कुत्र्याला बोलवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. रोहितही त्या कुत्र्याचा पाठलाग करताना दिसला. मात्र स्टाफने तत्काळ मैदानावर येऊन कुत्र्याला बाहेर काढले. ही संपूर्ण घटना गुजरात टायटन्सच्या डावाच्या 15व्या षटकात घडली. तेव्हा साई सुदर्शन आणि डेव्हिड मिलर फलंदाजी करत होते. HardikPandya स्वतः गोलंदाजी करत होता. याशिवाय या सामन्याचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये कर्णधार पांड्या आपला मुंबई संघाचा माजी कर्णधार RohitSharma ला फिल्डिंगसाठी मैदानावर पळवताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की RohitSharma दुसऱ्या फिल्डिंग पोझिशनवर धावत जातो. तो त्याच्या पोझिशनवर पोचतो, पण हार्दिक त्याला फिल्डिंग पोझिशन बदलण्यास सांगतो आणि मुंबईचा माजी कर्णधार RohitSharma नंतर दुसऱ्या पोझिशनवर जातो. यावेळी तो थोडा गोंधळलेला दिसतो. पहिल्यांदा रोहित चालत जातो आणि नंतर हार्दिककडून सिग्नल मिळाल्यावर रोहित धावत फिल्डिंग पोझिशनवर जातो. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे, जो रोहितच्या चाहत्यांना आवडलेला नाही. तसंच पांड्यावरही जोरदार टीका होत आहे. HardikPandya अनेक कारणांमुळे चाहत्यांचा टार्गेट बनला आहे. RohitSharma च्या जागी मुंबई इंडियन्सचे कर्णधारपद मिळाल्यानंतरही चाहत्यांमध्ये हार्दिक पांड्याबद्दल नाराजी आहे. नाणेफेकीच्या वेळी रवी शास्त्रींनी हार्दिक पांड्याचे नाव घेताच चाहत्यांनी आरडाओरडा सुरू केला. रोहित शर्माच्या कर्णधारपदाच्या समर्थनार्थ पोस्टर घेऊन चाहतेही पोहोचले होते. यावर टीकाकारही चर्चा करताना दिसत होते. मैदानावर अनेक वेळा रोहित रोहितच्या घोषणा देण्यात आल्या. तसंच रोहित शर्माला इशारे करत मैदानात पळवल्यामुळे हार्दिकला प्रचंड ट्रोल केलं जातंय.